नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर बघा, स्वामी असं म्हणतात की जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर बाळा तू घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अशक्य हे शक्य करतील स्वामी. तर बघा, आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की 10 एप्रिलला स्वामींचा प्रगट दिन आहे आणि त्या दिवशी आपल्याला स्वामींचा अभिषेक कसा करायचा आहे, ते करता करता काय काय सेवा आपल्याला करायची आहे, काय काय त्याच्याबरोबर कुठले स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहेत, ते आपण आज सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, त्या दिवशी सकाळी ना थोडंसं लवकर उठा, वर्किंग डे आहे मला मान्य आहे, पण आपण स्वामींकडं कुठलंही वेळ काळ न बघता भरपूर काय काय मागत असतो. हा एक दिवस आहे की जिथं आपण पूर्ण आपलं श्रद्धेने भक्तिभावाने पूर्ण समर्पण करून आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे सेवेमध्ये अजिबात कंजूशी करू नका. त्या दिवशी एक दिवस आहे आपल्याला धूमधडाक्यात साजरा करायचा आहे, तो म्हणजे स्वामींचा प्रगट दिन. तर सकाळी उठा, सुचिरभूत व्हा, घरी गोमूत्र घाला, हळदीचं लेपन करून घ्या, छान रांगोळी काढा दारावर, मेन डोरवरती स्वस्तिक काढा आणि मग अभिषेकाची तयारी करा. बघा, दिवा तुपाचा तेलाचा दोन्ही प्रज्वलित करून घ्या, अगरबत्ती छान लावा. आपल्याला मूर्ती तामणात घेऊन ती पहिली स्वच्छ करून घ्यायची आहे अभिषेकाच्या अगोदर. आपण गंध लावतो, अष्टगंध लावतो, त्यानंतर आपण कुंकू लावतो, त्यामुळं छान इथं स्वच्छ करून घ्या. मी आता कित्येक 7-8 वर्ष मी दर गुरुवारी स्वामींना उटणं लावूनच अभिषेक करते, त्यामुळं तुम्ही इथं नॉर्मली स्वच्छ करून पाण्याने स्वच्छ करून घेतलीत तरी चालेल. त्यामुळे इथं छान स्वच्छ करून घ्या, त्यानंतर ती पुसून घ्या, त्यानंतर परत तामण स्वच्छ करून परत ती तामणात ठेवा. त्यानंतर आपल्याला बघा, पहिली अभिषेक करायच्या अगोदर आपल्याला इथं स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणता म्हणता अभिषेक आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. पहिली छान आपण स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच अभिषेकाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर मग तुम्ही बघा, आता तुम्ही पाण्याने करा, पंचामृताने करा. मी जनरली पाण्याने करते आणि मग शेवटची जी 5 मिनटं आहे त्याच्यात मी आमरसाने करते, कारण आंबा हे नवीन फळ असतं कायम दरवर्षी. तर ते नवीन फळाचा जो आमरस म्हणजे आंब्याचा रस मी काढते आणि त्यांनी मी शेवटचं एक 5 मिनटं श्री स्वामी समर्थ म्हणता म्हणता मी अभिषेक करते आणि मग तोच आम्ही नैवेद्यामध्ये म्हणजे तोच आम्ही नंतर खायला घेतो प्रसाद म्हणून. तर तुम्ही कुठल्याही तऱ्हेने अभिषेक करू शकता.
पाण्याने जास्तीत जास्त का करा सगळी सेवा होईपर्यंत. ते अभिमंत्रित पाणी असतं, ते अजिबात फेकून द्यायचं नसतं, ते पूर्ण घरांनी ते प्रसाद म्हणून ते प्राशन करायचं असतं. तर बघा, तुम्ही पहिली गणपती अथर्व शीर्ष म्हणायची आहे. आता ज्यांच्याकडं मूर्ती आहे त्यांनी, छोटी मूर्ती आहे त्यांनी मस्त गळती लावा. ज्यांच्याकडं माझ्यासारखी मोठी मूर्ती आहे त्यांनी पळीने किंवा चमच्यांने किंवा पेल्यांने जरी घातलं तरीही चालेल. तर पहिली एक वेळा गणपती अथर्व शीर्ष, फलश्रुती म्हणायची नाही आहे. पुरुष सूक्त एक वेळा, त्याच्यानंतर श्रीसूक्त एक वेळा, फलश्रुती म्हणायची नाही आहे. पवमान सूक्तम तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे आणि रामरक्षा तुम्हाला 1 ते 9व्या ओळीपर्यंत तुम्हाला एक वेळा म्हणायची आहे, त्यानंतर फलश्रुती म्हणायची नाही आहे. बघा, हे सगळं म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही काय करू शकता, हे सगळं म्हटल्यानंतर तुम्ही पाण्याने जे आपण पाणी घेतो ते तुम्ही बाजूला काढा. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने करायचं आहे ना, मग तुम्ही परत तुम्ही मूर्ती ठेवा तामणात आणि मग तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा तारक मंत्र जो आहे तो म्हणता म्हणता तुम्ही पंचामृताने अभिषेक करा. म्हणजे तुम्हाला ते पंचामृत पण साईडला काढून नंतर प्रसाद म्हणून ते ग्रहण करता येईल. तुम्हाला आमरसाने करायचं आहे, आमरसाने करा. तुम्हाला मधाने करायचं आहे, मधाने करा. कच्च्या दुधाने करायचं आहे, कच्च्या दुधाने करा. जशी तुमची इच्छा असेल तुम्ही करा. अभिषेक करणं, सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडं मूर्ती नाही आहे आणि फोटो आहे तर फोटो छान पुसा, त्यांना अष्टगंध आणि कुंकू लावा आणि फोटो समोर हे सगळं म्हणा, म्हणजे ॲज युजल तुम्ही अभिषेक केल्यासारखंच तुमची सेवा होऊन जाईल. मूर्ती छान पुसून घ्या. बघा, आता तुम्हाला जिथं ठेवायची आहे ना तिथं खालती छान रांगोळी काढा. त्यानंतर तुम्हाला पिवळं किंवा लाल वस्त्र घाला एका चौरंगावरती. तुम्ही देवाऱ्यात ठेवणार तर देवाऱ्यात ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर तुम्हाला जर सजावट करायची असेल तर तुम्ही तीही करू शकता. इथं आपला जो कलश आहे तुम्ही तोही ठेवू शकता. त्यानंतर गणपतीची मूर्ती जर तुमच्याकडं आहे तर गणपतीला अभिषेक घालून पण तुम्ही इथं मूर्ती ठेवू शकता. तुम्हाला जशी तुमची इच्छा असेल तशी करा. मी आता फक्त स्वामींची मूर्ती तुम्हाला ठेवून दाखवते. तर खाली स्वस्तिक काढा किंवा गोल काढलं त्याच्यावरती हळद कुंकू घातलं तरीही चालेल. छान हळद कुंकू घाला. त्यानंतर स्वामींची जी मूर्ती तुम्ही जी पुसून घेतलेली आहे त्याला छान अष्टगंध लावा. त्यानंतर त्यांना छान कुंकवाचा टिळक लावा. त्यानंतर स्वामींची मूर्ती छान तिथं चौरंगावरती छान ठेवून घ्या. आता बघा, स्वामींना काय काय आवडतं ते आपण आता बघणार आहोत. तर स्वामींना अष्टगंध, त्यानंतर स्वामींना हिना अत्तर हे खूप प्रिय आहे आणि हे आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे. त्यामुळं तुमच्याकडं ज्या ज्या लोकांच्याकडे हिना अत्तर असेल त्यांनी हिना अत्तर एका छान फुलावरती लावा आणि स्वामींच्या मूर्तीला ते पूर्ण लावा. त्यानंतर स्वामींना तुम्ही छान फेटा, वस्त्र, गळ्यातली माळ, त्यानंतर हार, मग फुलं छान. तुम्हाला जर चाफ्याची फुलं मिळाली त्या दिवशी तर खूप सुंदर, जर मिळाली नाही तर पिवळी फुलं ही तुम्ही नक्की स्वामींना वाहा. तुम्हाला जसं जमेल तशी सजावट करा. त्यानंतर छान धूप दीप हे सगळं करा. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवून घ्या. तुम्ही आता बघा, तुम्ही आता नैवेद्य म्हणून तुम्ही जर पुरणाची पोळी करणार असाल, त्यानंतर वरण भात, त्यानंतर भाजी, त्यानंतर कोशिंबीर, कुरडया, पापड किंवा भजी, हे सगळं तुम्ही जे काय करणार असाल ते छान तुम्ही नैवेद्य दाखवून घ्या. त्यानंतर स्वामींना धूप दाखवा. त्यानंतर आपल्याला इथं स्वामींची आरती करायची आहे. आरती करायला मात्र विसरू नका. आता आम्ही इथं थोडेच क्लिप्स अटॅच करत आहेत आरतीचे, तर छान आरती आपण आता करून घेऊया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चरिया रे, लीला पाशे बद्ध करुनिया, तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. तर बघा, असं यथासांग तुम्ही त्या दिवशी पूजा आरती हे सगळं करा. त्यानंतर तुमच्याजवळ केंद्र, मठ किंवा देऊळ काही असेल तर तुम्ही तिथं जावा. जाताना एक नारळ, बेसनाचे लाडू जमलंच तर, किंवा अगदीच नाही तर नारळ आणि खडीसाखर घेऊन जावा. छान दर्शन घ्या, स्वामींना मुजरा करा आणि त्यानंतर त्या दिवशी अन्नदान करायला मात्र विसरू नका. बघा, तुम्ही पैशा स्वरूपात करा किंवा तुम्ही मठामध्ये शिदा नेऊन ठेवा, तुम्हाला यथाशक्ती जसं जमेल तसं तुम्ही अन्नदान करा. मठामध्ये स्वामींना प्रार्थना करा की स्वामी, तुम्ही आमची साथ कधीच सोडू नका, आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आमच्याबरोबर राहावा. कायमस्वरूपी तुमचा आशीर्वाद आमच्या पूर्ण परिवारावर असाच राहू दे आणि अशीच आमच्याकडून शेवटपर्यंत खूप आणि खूप सेवा करून घ्या. बघा, स्वामींना जे काही तुमच्या मनामध्ये जे काही असेल, तुम्ही संकल्पयुक्त जर पारायण केलं असेल तर तीही मनातली इच्छा, तीही इच्छा तुम्ही तिथं बोलून दाखवा. छान मुजरा करा, प्रदक्षिणा घाला आणि घरी या. संध्याकाळी पण घरी धूप दीप, अगरबत्ती आणि आरती करायला अजिबात विसरू नका. मला माहिती आहे सेवा आहे, अभिषेक आहे, पण त्या दिवशी प्लीज ॲडजस्ट करा. सकाळी लवकर उठा, संध्याकाळी सेवा करा, सकाळी थोडी सेवा करा, संध्याकाळी पण करा, पण अभिषेक आपल्याला सकाळीच करायचा आहे. त्यामुळं मस्त आणि एकदम मोठ्याने आणि धूमधडाक्यात आपल्याला स्वामींचा प्रकटदिन हा साजरा करायचा आहे. तर असा छान तऱ्हेने तुम्ही साजरा करा आणि स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.